उन्हाळा म्हणजे कैरीचा सीझन. नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज एक कैरी घेतली, ती मस्तपैकी अशी चिरून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय इथं आज होता कैरी खाण्याचा दिवस. कैरी म्हणल्यावर येतं ना तोंडाला पाणी, तर बघा हा ही नुसती कैरी बघूनच किती छान वाटतंय. कैरी उन्हाळ्यात आपल्याला थंडावा देते. कैरीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपल्या शरीराला खूप चांगलं असतं. कैरीपासून खूप पदार्थ तयार करतात. लोणचं आलं, कैरीचं सरबत आलं, कैरीचं पन्हं आलं, कैरीची कोशिंबीर आली आणि कैरीची चटणीसुद्धा आली. आणि हे सगळे पदार्थ आपल्याला नक्कीच आवडतात. तर मी अशी ही कैरी चिरून घेतली आहे, छान अशी ती आता एका डिशमध्ये मांडून घेतली. तुम्ही बघू शकताय छान आकार, छान शेपमध्ये ती मांडून घेतली आहे मी. आणि नंतर आता त्याच्यावर थोडंसं तिखट, थोडंसं मीठ असं घालून ती अशी चमचमीत बनवत आहे. फक्त तिखट मीठ घातल्यावरच कैरी छान लागते असं नाही, बिना तिखट मिठाची सुद्धा ती छानच लागते. तर याच्यावर आता मी चाट मसालासुद्धा थोडा पेरून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अशी चटकदार, चमचमीत आणि टँगी कैरी आपली इथं तयार झालेली आहे. आता ती आम्ही खाऊन घेणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आमच्या आरवलासुद्धा कैरी फार आवडते. तो आणि मी हा ही प्लेट संपवून टाकणार आहे. तुम्ही बघू शकताय आम्ही आता कैरी एन्जॉय करत आहे. तोपर्यंत बाय बाय.